नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पंढरपूर शहरामध्ये बाहेरून येऊन जीवे ठार मारण्याचा कट करणाऱ्यांना ताब्यात घेऊन गुन्हे प्रकटीकरण शाखेने केले. एक पिस्तूल, 3 जिवंत काडतूस जप्त, एक तलवार आणि एक चाकूही जप्त. पंढरपूर शहर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंध करण्याकरिता दिनांक 26/12/2024 रोजी रात्री गस्त करीत असताना कराड रोड लगतच्या श्रेयस पॅलेसच्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात एक कार अंधारात संशयितपणे थांबलेली दिसली. त्यांचा संशय आल्याने सदरच्या वाहनाजवळ जाऊन पाहिलं असता त्यामध्ये 3 इसम बसलेले दिसले. बसलेल्या इसमांना आपण एवढ्या रात्री इथे काय करत आहात, गाडीमध्ये कोण कोण आहात, तसेच सदरच्या कारला आपण पाठीमागे नंबर प्लेट का लावलेली नाही असं विचारलं असता सुरुवातीला त्यांनी कोणत्याही प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत. आतमध्ये बसलेल्या इसमांना खाली उतरण्यास सांगितले असता इसम खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना जागीच पकडले. त्यांच्याकडे नाव आणि पत्त्याबाबत विचारणा केली असता मिळून आलेली स्विफ्ट कार चेक केली असता यामध्ये बेकायदेशीर अवैध शस्त्र मिळून आल्याने त्यांच्याकडे सदर शस्त्रांबाबत अधिक चौकशी केली असता वेळापूर येथे राहण्यास असणारा इसम हा पंढरपूर येथे पळून आलाय, त्याचा आम्ही शोध घेत आहोत असं सांगितलं. तसेच यातील आरोपी क्रमांक 1 याचे पूर्व वैमनस्य असल्याचं त्याने कबूल केलं. त्याच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 778/2024 महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 व BNS 2023चे कलम 3, 5, 61(2) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींची नावं: सुखदेव खशाबा दिडवाग, राहणार शिक्षक कॉलनी, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. करण बच्चाराम मदने, राहणार भवानी पेठ, खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दीपक दत्तू रूपनवर, राहणार धुळादेव, जिल्हा सातारा. जप्त करण्यात आलेले हत्यार: स्टीलचा रामपुरी धारदार चाकू, धारदार तलवार, गावठी 7.65 mmची पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसे. पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार, मागे नंबर प्लेट नसलेली, पुढे क्रमांक MH 06 AW 1355. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम कुमार यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग श्री डॉक्टर अर्जुन भोसले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे श्री विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार 396 सूरज हेंबाडे, पोलीस हवालदार 1789 सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार 221 प्रसाद औटी, पोलीस हवालदार 1255 विठ्ठल विभुते, पोलीस हवालदार 1657 दादा माने, पोलीस शिपाई 1211 शहाजी मंडले, पोलीस शिपाई 2190 समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल 1513 बजरंग बिचुकले, पोलीस कॉन्स्टेबल 1904 निलेश कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल चालक पोलीस कॉन्स्टेबल 503 बडे, तसेच सायबर शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस शिपाई रतन जाधव यांनी केली आहे.